आज सकाळच्या 8:30-9च्या सुमारास नगर मनमाड हायवेवरती साई मिडास या बिल्डिंगला आग लागली आणि आग लागल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इथं प्रत्येक विभाग हा अग्निशमन दल असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, महसूल विभागाचे लोक असतील, हे सकाळपासून या ठिकाणी आले. आमचे नगरसेवक अजिंक्य बोरकर असतील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष संपतदादा असतील, हे देखील सकाळी दाखल झाले. आणि हे सगळं पाहणी करत असताना खरं तर आपण पाहतो की वारंवार अशा घटना या शहरामध्ये घडत आहेत. सुदैवाने याच्यामध्ये कुठली जीवितहानी किंवा कुठलीही इजा कोणाला झालेली नाही, पण तरी देखील याच्यावरती उपाययोजना या खरं तर त्या त्या ठिकाणी होणं गरजेचं असतं. त्या दृष्टिकोनातनं एकदा प्रत्येक बिल्डिंगला जे फायरची NOC दिली तर याचं खरं तर वार्षिक ऑडिट प्रत्येक बिल्डिंगचं देखील होणं आवश्यक आहे पुढच्या काळामध्ये. तर आपण पाहतो की पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या मोठ्या घटना घडतात, त्याच्यावरती त्याचं जी काही स्वतःची एक अग्निशमन यंत्रणा असते तर त्या कार्यान्वित असतात आणि त्याची तपासणी, त्याचं ऑडिट हे त्या त्या कंपनीकडनं केलं जातं. पण नगर शहरामध्ये तसं कुठेही केलं जात नाही. महानगरपालिकेचे अधिकारी असतील हे सर्व फक्त एकदा NOC त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आर्थिक तडजोड करतात आणि त्याच्यामध्ये पुन्हा त्याच्याकडं कधी कुठे पाहिलं जात नाही. त्यामुळे याला जबाबदार या घटना घडण्यामध्ये खरं तर महानगरपालिकेचाच अधिकारी वर्ग हा आपल्याला असलेला पाहायला मिळतं. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं जे पत्र्याचे गाळे झालेले आहेत, या पत्र्याच्या गाळ्यामध्ये देखील त्याचा धोका निर्माण झालेला आहे. एक गाळ्याला जर आग लागली तर अगदी 8-8, 10-10 पत्र्याचे गाळे हे जळून खाक होतात आणि सर्वसामान्य वर्गाचं त्याच्यामध्ये फार मोठं एक नुकसान त्या वर्गात होत असताना पाहायला मिळतं. त्यामुळे महानगरपालिकेकडे याच्यावरती कुठलीही उपाययोजना होत नाही. त्यामुळं आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे मागण्या केल्या आहेत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये निश्चित याच्यामध्ये सरकारकडे मागणी केली जाईल की असे निष्क्रिय दर्जाचे लोक खरं तर आमच्याकडे महानगरपालिका स्तरावरती पाठवू नयेत, अशी देखील आम्ही मागणी करणार आहोत. आणि त्याच्या माध्यमातून या लोकांवरती संबंधित जबाबदारी यांना धरून की कुठेतरी याच्यामध्ये प्रामुख्यानं जसा महानगरपालिकेचा जसा आयुक्त उपायुक्त नवीन नवीन बदली होऊन येतात, तर तसे प्रमुख जे असतात अधिकारी त्यांच्या देखील बदल्या या दुसऱ्या महानगरपालिकेमध्ये झाल्या पाहिजेत, एकाच ठिकाणी नको आहेत. मग अग्निशमन दल असेल किंवा प्रत्येक विभागाचा प्रमुख असेल, या बदल्या झाल्या पाहिजेत अशी मागणी आम्ही सरकारकडे करणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल चौधरी, संचालक स्वस्तिक नेत्रालय आणि मॅटर्निटी हॉस्पिटल इथून बोलतो आहे. आम्ही आता सध्या हॉस्पिटलमध्येच आहोत. ह्या व्हिडिओ करण्याचा एकच कारण की सकाळपासून काही व्हिडिओज आणि न्यूज व्हायरल होत आहे की स्वस्तिक नेत्रालय मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये आग पसरली आहे किंवा नुकसान झालेलं आहे किंवा काही पेशंट आतमध्ये अडकलेले आहेत. तर हे सगळे र्युमर्स आहेत, अफवा आहेत. असं काही झालेलं नाही. आता पण सध्या आम्ही हॉस्पिटलच्या आतच उभे आहोत. आमचे सगळा स्टाफ, आम्ही सगळं जे काही वर आमच्या बिल्डिंगच्या वरच्या मजल्यावर जे काही आग लागली त्याच्यामुळे जे काही थोडाफार धूर आला होता ते स्वच्छ करतो आहोत. आणि आमची एकच विनंती आहे की अशी अफवा पसरू नका, जेणेकरून चुकीची माहिती बाहेर पडेल आणि आमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही चांगलं परीचं काम करतोय. आम्ही आश्वासन देतो की तुम्हाला लवकरात लवकर परत पुन्हा नगरकरांना आमची सेवा 3 ते 4 दिवसात जसं या बिल्डिंगचे बाकीची सुरक्षताकडे आम्ही बघून सुरू करूया. तर आमची हे जे काही गैरसोय होते याच्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की एक 4-5 दिवसाच्या अवकाशाने आम्ही हॉस्पिटल लवकरच त्याच उत्साहाने आणि चांगली सेवा देण्याचं सुरुवात करूया. अजून मी हे सांगू इच्छितो की जे काही नियमाप्रमाणे अग्निशामक दलाचे जे काही सर्टिफिकेट किंवा फायर एक्सटिंग्विशर किंवा जे काही नॉर्म्सप्रमाणे जे काही गोष्टी लागतात, इलेक्ट्रिकल ऑडिट किंवा जे काही वायरिंगला जे काही गोष्टी सेफ्टी स्टँडर्डप्रमाणे वायरिंग किंवा जे काही गोष्टी नियमात सांगितले गेले आहेत त्याप्रमाणेच आम्ही काम करत आहोत. त्याच्यामुळेच आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. ही आग मुळात वरच्या मजल्याला लागली होती, त्याच्यामुळे जे काही थोडाफार आमच्या इथे धूर आला, त्याच्यामुळे असा गैरसमज होत आहे की हॉस्पिटलमध्येच आग लागलेली आहे, पण तसं अजिबात नाही. आम्ही आत्तासुद्धा आमच्या प्रेमायसेसमध्येच आहोत, सगळे सेफ आहोत, जवळपास 50-100 लोक आतमध्ये आहोत आणि कुठलीही प्रकारची इथे अडचण नाही आहे. पण तरी लोकांची सेफ्टीसाठी, बिल्डिंगची सेफ्टीसाठी आम्ही 5 दिवस कदाचित आमचं काम बंद ठेवू, परत खात्री करू की बिल्डिंगमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नाही आणि इथून पुढे याची खात्री करणार की असं आजूबाजूला पण कुठे घडू नये आणि लोकांमध्ये याचं माहिती पसरवू की जेणेकरून असं कुणासोबत कुठेही आता परत घडू नये. धन्यवाद.
सकाळी 9:30च्या सुमारास साई मिडास टच जी इमारत आहे, कमर्शियल बिल्डिंग, त्या इमारतीच्या सेकंड फ्लोअरला HDB finance आणि ICIC त्याचबरोबर अडाणीचे जे ऑफिसेस होते, तर त्या ऑफिसेसमध्ये आग लागल्याचा निरोप मिळाला होता. सदरचा निरोप मिळताच अग्निशमन विभागामार्फत सावेडी और मुख्यालयातल्या 2 गाड्या, 3 गाड्या तात्काळ त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेल्या आहे. त्या आगीमध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आग लागली, कारण HDB bank finance जे असल्यामुळे त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स व अन्य फर्निचर वगैरे जळाल्याने मोठ्या प्रमाणात ती आग स्प्रेडअप झाली. सदरची आग ही स्प्रेडअप झाल्यामुळं त्याच्या खालच्या फ्लोअरला मॅटर्निटी होम आहे, नेत्रालय, स्वस्तिक नेत्रालय, त्याचबरोबर मॅटर्निटी होम होतं. त्या ठिकाणी धूर पसरल्यानं हॉस्पिटलमध्ये सगळ्यात अगोदर जे काही पेशंट आणि ते छोटं बाळ होतं त्यांना आम्ही इव्हॅक्युएट केलं आहे. त्याच्यानंतर ती आग नियंत्रणात आणण्यासाठी अथक प्रयत्न करून लवकरात लवकर अग्निशमन विभागाच्या 3, तदनंतर MIDCची गाडी आम्ही मदतीला बोलवली होती. अशा एकूण 4 गाड्यांनी त्या ठिकाणी ती आग नियंत्रणात आणलेली आहे. सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायनान्शियल आर्थिक नुकसान, कारण फर्निचर, त्याचबरोबर त्यांचे काही डॉक्युमेंट्स, दस्तऐवज आणि बाहेरच्या इंटेरियर देखील जळालेलं आहे.
त्या आगीवरती जर आपण पाहिलं आहे की वेळीच स्थायी अग्निशमन यंत्रणा त्यांनी ऑपरेट केली असती इमारतीमधील लोकांनी, तर ती आग निश्चित इतक्या मोठ्या प्रमाणात भडकली नसती. सदर ही इमारत कमर्शियल असल्यामुळे अग्निशमन विभागाच्या त्या ठिकाणी स्थायी अग्निशमन यंत्रणा अस्तित्वात होत्या, परंतु भोगवटदार यांची रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी असल्यामुळे त्यांनी ती कदाचित कोणी त्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. अग्निशमन विभागामार्फत त्या इमारतीला स्थायी अग्निशमन यंत्रणा रिक्वायरमेंट करून त्या बसविण्यात आलेल्या होत्या. तदनंतर सदरच्या भोगवटदाराने त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्याच्यावरती देखरेख अथवा तसं ते काम केलेलं नाही आहे.
त्या फायर ऑडिटचं काही तुम्हाला आलेलं आहे किंवा काही झालेलं आहे का?
सदर इमारतीला अग्निशमन विभागामार्फत ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे. ना हरकत प्रमाणपत्र दिल्यानंतर त्याचं दरवर्षी रिन्युअल होणं गरजेचं असतं, परंतु सदरच्या इमारतीमध्ये भोगवटदार अनेक असल्यामुळं निश्चित त्या गोष्टीकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. त्याच्यामुळं ती इमारतीचं त्यांनी ते वेळोवेळी रिन्युअल केलेलं नाही असं दिसून येत आहे.
आता तुम्ही म्हणता ते रिन्युअल केलेलं नाही आहे, तर त्याबाबत आता अग्निशमन दल किंवा महानगरपालिका काय कारवाई करणार किंवा काय ॲक्शन करणार त्यावर?
यामध्ये अग्निशमन विभागामार्फत आम्ही वारंवार जाहीर आवाहन देखील करतो की महाराष्ट्र आग प्रतिबंधक जीवसंरक्षक उपाययोजना अधिनियम 2006 संपूर्ण महाराष्ट्रात लागू झालेला आहे. प्रत्येक भोगवटदार, त्याचबरोबर मालक आणि जे कमर्शियल इमारती असतील किंवा सरकारी इमारती असतील, निमसरकारी असतील किंवा खाजगी इमारती असतील, ज्यांना अग्निशमन विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र इश्यू केलं असेल किंवा फायर अग्निशमन यंत्रणा त्या इमारतीमध्ये असेल, त्यांनी प्रत्येक 6 महिन्याला सदरची उपाययोजना सुस्थितीत असल्याबाबतचं प्रमाणपत्र अग्निशमन विभागाकडे सादर करणं बंधनकारक आहे. त्याच्याकरता आम्ही जाहीर आवाहनही करत असतो. त्याच्यानंतर वेळोवेळी वर्तमानपत्रामध्ये आम्ही बातम्याही प्रसिद्ध केलेल्या आहेत लोकांची माहिती करता.
यामध्ये काही ती जे इमारतीला आग लागली त्यात काही जीवितहानी झालेली आहे या काही?
जीवितहानी त्या ठिकाणी झालेली नाही आहे, परंतु आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसून येत आहे.